कमाल झाली हो. हा चला की आता डायरेक्ट काय नाही, गाडी नाही आहे. चला की जाऊ आता पुढे दादा. चला आता आणि काय.
आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस येतोय, तरी देखील प्रवीण माने हे आणि मयूरसिंह पाटील हे पडत्या पावसामध्ये शेटफळगडे या गावातील दुष्काळ पूरग्रस्त पाहणी करत आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आता पाऊस चालू झालेला आहे. तरी देखील पावसामध्ये
हे सगळं भिजलं हो. भिजलं त्याने टाकलेलं.
प्रती असलेली सहानुभूती यांची लक्षात येत आहे आणि या पडत्या पावसामध्ये मोठ्या प्रमाणावरती नागरिक देखील उपस्थित आहेत.
बाहेर जर सांडवा फुटला असताना होता त्या वाबळ्यांच्या रानापासून
अरे,
गाव गेलं असतं वाहून, गेली असती वाहून पटापट.
गाव वाहून मग काय होतं, ज्यावेळेस रस्ते तयार होतात ना त्यावेळेस
अहो, आता तुमचं पाच पाच तालाच्या मुरगाच्या बॅग जाते, त्या गाड्या जाते, त्या माणसाला
रस्ते तयार होत असताना जे पांदीतला रस्ता वरचा रस्ता, ते outlet पाणी काढून द्यायला जागा राहते.
50 किलोचा माणूस आणि बारकी पोरं तर पटापट वाहून गेली असती.
बरोबर.
आपण पूर्व होतो ते.
पुराचा तडाखा या गावाला बसलेला आहे.
काय प्रश्न?
पाण्याची स्पीडने पुढे जायचं ना आधी. त्या बोरच्या खालच्या लेवलला इथं खाली लेवल होती समजी.
प्रेशर.
एवढं भरून वर आलं. पाण्याचं स्पीड एवढं होतं का इथं माती सगळं राहिली नाही, म्हणजे मिळून गेलं सगळं.
हे समजा पाण्यात गेलं, मागच्या भितर पडली घराची. हो हो, तिथवर पाणी होतं समजा.
ओलं दिसतंय ना?
मागच्या घराचे मागचं भितर पाण्याचं हे झालं का, मागचं भितर पडलंय त्या ह्याच्यात. हो, नशीब तिथून चेरडं करडं काय नव्हतं, नेमकं भितर मागं पडले.
भयानक परिस्थिती झाली.
म्हणजे हिथं ही वरच्या बाजूला खाली तर अख्खं पाण्यात होत.
पाणी असताना कसं दिसलं असेल हे?
अहो, समजा नदी असल्या का झालं होतं, नदीला पूर आल्या
अहो लय बेकार नदी असं नदीमुळे सगळं होतं, असं नदी सारखं भीतीदायक भीतीदायक.
भीतीदायकच झालं होतं.
ह्या घरात मी असं ह्या लेंटर लेवल म्हणजे
पाणी होतं समजा.
पाणी गेले सगळ्या घरात पाणी शिरलं होतं.
खिडकीच्या खालच्या बॉटम लेवलनी पाणी होतं
ही समोरून असा वडा वाहत होता
पार सगळं
बरोबर बरोबर.
ही दिसतंय का इथं?
पाणी हे लेवलला इकडून बी आलंय,
ही समोर असा
हो हो हो.
इकडून बी सगळं वडा इकडून बी आणि ह्या
वडा वाहतोय का
सगळं पाणी.
रोडनी फुलं इकडे बी पार पाणी होतं, फुल पाणी होतं.
ही आपल्या मेन हायवेला जातो.
हे निरगुड रोडला सरळ जातो.
ही चारी होती, ही वगळ होती अशी पाण्याची
हे आधी वगळच होती
वगळे हे
चारी होती,
पांदन.
आपलं पांदन म्हणतात, पांदन
पांदन पाण्याची पांदन होती.
तेवढं झालं.
त्याच्यावर छोटा रस्ता बनवतो बनवतो ही मोठा रस्ता. सगळीच पाण्याची चारीच संपली आणि रस्ता आला याच्यावर.
पसरायला लागलं पाणी.
मग ते रस्ता आल्यामुळे पाणी जाणार कुठं? मग पाणी सगळं
एवढं मोठं पाणी
काय झालं,
घरात येऊन बसलं.
एवढ्याशा नळीत नाही ना पुढे जाऊ शकत.
प्रत्येक ह्या रोडचा सरपंच असायचा, ती म्हणायचा आमच्या इकडे कारखान्याची वाहतूक नको. इकडच्या रोडचा सरपंच असायचा, आमच्या बाजूने वाहतूक नको.
हे घातला गरिबांच्या घरात
त्यात ही इकडून घातला. आता इकडं आता मसाले सगळे गरीब, ब्राह्मण लोक गरीब असे, त्यामुळे इकडून घेतला.
इकडून घातला, जिकडून रेकॉर्डला रस्ता आहे ते
रेकॉर्ड तिथं काय नाही.
आणि हे रेकॉर्ड रस्ताच नाही.
पुढाऱ्यांच्या जवळच्या माणसाने अतिक्रमणात ती खाल्लाय समजा रस्ता, तिकडून घाला ना हीच दाखवतात रस्ता. म्हणजे रेकॉर्डलाच रस्ता नाही तर हीच घ्यायचं म्हणजे
हे रस्ताच घातला म्हणायचो.
नाही ना, ही लिगली नाहीच ना.
लिगली नाहीच.
त्यामुळे हे आपलं तात्पुरतं चालवायसाठी टाकतात, वरून आणून चालवत्यात, परत बंद.
खाली
मग धड जर ती पूर्ण काम बी पूर्ण होत नाही किंवा धड ही शेतकऱ्यांची समजायची येणार जाणाऱ्यांची तर राहणार समजा गैरसोय होते, दुसरं काय नाही.
सगळ्यांची गैरसोय.
लोकांचा रस्त्याला विरोध नाही पाणी.
ही जर ह्याची जर फुल ह्या बोरच्या लेवल असते का नाही, हे तर कुणाकडेच पाणी गेलं नसतं, सगळं पाणी फ्लोनी निघून गेला.
प्रशासन केलं तर करत आहे.
अहो तिथे एक चारचाकी होती, अक्षरशः ते अख्खी चारचाकी पाण्यात होती, अख्खी. किती नुकसान आहे. नवी चारचाकी होती.
नवीन
नवीन चारचाकी होती ते पवारांची, अख्खी पाण्यात होती.
अख्खी पाण्यात?
अख्खी पाण्यात.
म्हणजे गाडीच पूर्ण पाण्यात?
पूर्ण पाण्यात होती गाडी, पूर्ण. टू व्हीलर झालं, चारचाकी झालं, पूर्ण पाण्यात.
घेतल्या, पाणी जाणार रस्ता.
पाणी जाणार.
काढून द्यायला जागाच नाही ना.
जागाच नाही ना काढून.
आता काय करतात JCB?
ते कडे चारी काढून
कडे चारी काढावं, परत पाऊस झाला तर परत होणार.
सांगितलं एक फोन.
जवळजवळ निम्याला पर्यंत पाणी. रात्री आम्ही सगळ्यांनी मग आपल्या गावकऱ्यांनी त्यांना वरण भात ते जेवण ते सगळं दिलं. आणि गुरांना बी मंदिरात अवस्था बेकार.
बरोबर आहे, रात्री जर आला असतं.
बाहेर पण निघायची.
साहेब, आम्ही इतकं टेन्शन मध्ये होतो रात्री. हे वरचा हे मोठा MI tank आहे, त्यात पाणी बसत नव्हतं. ते जर फुटलं तर अख्ख्या गावात गेलं.
गाव पाण्यात गेलं. त्याचं एवढं आहे की त्याचा पाझर थोडा थोडा कमी झाला आणि फ्लो मध्ये बसला. भैया, हो का इथपर्यंत ही अर्धा घरापर्यंत सगळं, म्हणजे घरापर्यंत पार सगळं.
घरामध्ये
घरामध्ये पार ह्याच्या आतमध्ये
शंकर दाखवा.
गावच गेलं म्हणायचं पाण्याखाली.
हो का ही लेवल? ही जी लेवल आहे ना, इथपर्यंत लेवल होती सगळं.
सामानी बाहेर काढी काय काय सामान?
धान्य बिन्य सगळं भिजले.
सगळं सगळं म्हणजे ते
आणि ही काय अजून येणारच आहे वातावरण.
काय होतंय, प्रमाणापेक्षा जास्त लगेच
निरगुड्याला फुटला नाही तर वर फुटला असता तर अजून आमची अवस्था बेकार होती.
चला.
अरे बापरे,
पूर्णपणे असं ह्या साईडने इथलं पाणी
भीतीदायकच होतो.
आतोनात नुकसान झालं लोकवस्तीचं हिकडले आणि ह्या कडेला जे जवळजवळ 1730 हेक्टर पैकी ना 1200 हेक्टर शेती ना इकडले कांदा परत हजारो एकरचे असलेले आपले ऊसाचे क्षेत्र आणि कसं उफाळतं बघा पाणी, बोरचं पाणी, बोरचं पाणी.
माझं बाहेर माझं नाव सगळं माझी घरात काय सुद्धा नाही राहिलं. सगळी भांडी सगळं गेलंय, सगळं गॅसची टाकी सगळं.
त्यासाठी चालू बघायला काय केलंय.
आज सगळं सकाळी सगळं
करू आम्ही मदत.
शेतकरी आणि जनतेच्या वतीने प्रशासनाला
सगळं गेलंय. घरात काय होतं ना ते धान्य सगळं गेलंय वाहून, काय सुद्धा राहिलं नाही घरात.
शासनाची मदत काय होती गेल्या वेळेस सुद्धा बाया काय झालं की दुष्काळग्रस्तांचा जो निधी आहे, इंदापूर तालुक्याला 10 कोटीचा निधी तसाच माघारी केला, बारामती तालुका पूर्ण दिला.
उपोषण
शेतकऱ्यांना. शेवट मग आपल्या इथं काय होतं, आपल्याला पीक पाणी नाही.
पीक पाणी
मग सरसकट तुम्ही क्रायटेरिया बारामती तालुका आणि इंदापूर तालुका एकच ठेवा, ही व्यथा ठेवली नाही. आणि आमचं मागाशी मी मामांना सुद्धा तेच म्हणलं की वास्तव्य वेगळं आहे आणि तुमची संकल्पना वेगळी शासनाची. जिल्हाधिकारी येत्यात बघून जातात, पण इथली नुकसान भरपाई एवढी म्हणजे आतूनच झाली की आता रात्री 2 दिवस ही एक महिनाभर ही स्टेबल होऊ शकत नाही. म्हणजे आता आले शाळा मुलांच्या शिक्षणाच्या ह्याच्या त्याच्या गोष्टीत हातराय पांघराय नव्हते. रात्री आम्ही वाड्या वस्त्यांवरच्या लोकांनी आणून दिलं.
माझ्या मुलावर काय अकरावीला सगळं वाहून गेलंय, त्याचं कागदपत्र सगळं.
बरोबर.
सगळी दप्तर सगळं वाहून गेले घरात.
बरोबर.
आम्ही पाठपुरावा करणार आहे.
दुपारी 1 वाजता पाणी घरात.
आम्हाला रात्री हातराय पांघरायचं नव्हतं, आम्ही
हो, सांगितलं मला. त्यांनी सांगितलं.
नाही.
तुमच्या गावातल्या खाली बोलू.
पेरलेच हे नंदू सावाने म्हणून आहेत इथलं घर, त्यांना उचलायला सुद्धा माणूस नव्हता घरात त्यांच्या. मग अशा वेळेस अडचणी होत्यात ना. म्हणजे
ही सगळी
अवघड आहे.
आज हे महिनाभर कुटुंब जागेवर येऊ शकत नाही. आज खायचं ह्या गोष्टी बघायच्या म्हणलं तर बघा हे कागदपत्र हे ते अशा सगळ्या गोष्टीला ह्या. हा हा
आश्वासनं दिल्यात
स्वच्छता झाली बघा की गाड्या.
हा. दाखवू की येताना दाखवू आपण.
पाणी वाहतंय पाणी.
हा पाणी म्हणजे ही ना रात्री कमी झालं. जर बाबळ्यांच्या घरापासला जर तो का सांडवा जर बंद नसताना जर फुटला असताना तर गावाक हे हो काही डॅम आहे, हे डॅम हो काही मया साहेब, हे सगळ्यात मोठा डॅम आहे. ह्या डॅम मध्ये ना आज 4000 पोती आणि 2 मशिनरी सगळ्या तशाच राहिल्या आतमध्येच. आणि हे जे भिंत फुटून मशनी आपल्या ह्याच्या 4000 पोती इथं भैया सूरजने टाकलेली ती काढायला आणि ह्याला वेळच मिळाला नाही त्यातून. तसंच पाणी ना पाणी पूर्णपणे रात्री पाणी ना त्या झाडापर्यंत होतं. मी रात्री 11:30ला इथनं गेलो.
एवढं जावतात पण आमचं घराच्या पाठीमागे एवढंच पाणी.
हा. पूर्णपणे
सगळीकडेच पसरलं गावात.
पाणी जायला वाटच नाही तर काय.
भैयासाहेब काय झालं या तुम्हाला सांगतो, जी 5.5 एकराचा पूर्णपणे वाडा आहे ना, भौगोलिक परिस्थितीनुसार पाण्याची जागा सोडली नाही, पण ही अतिक्रमण वाढून पूर्णपणे त्यांना अतिक्रमण हा.
वाड्याला जाणार पाणी वाड्यापर्यंत पोहोचलंच नाही तर.
हा.
जायनाच तर.
बघा, अख्खं घर पाण्यात होत, अख्खं घर पाण्यात होत. आणि हितनं गाया ही वाहून आल्या. आता ही जी टिपर आहे ना, ही टँकर असा फिरलाय पाण्याच्या प्रेशरने. हा, पाण्याच्या ती गरले या सगळ्या. हे इकडून एक जाऊ आपण, इथं घ्यायचं इथं.
पुलाचं दिले असं.
हिथं आता अजितदादांनी पूर्णपणे उड्डाण पुलासारखं पुलाचं आश्वासन दिलंय.
दिलंय का?
हा हा.
आता हे कसं जायचं इथं लोकांनी?
इकडे घ्यायचं तालुका शेत.
कालच्या या भयानक पावसामध्ये आपण मोजू शेतकरीमध्ये आहोत. तुमच्या गावाचं नुकसान काय झालंय ते आपण ग्रामस्थ म्हणून थोडक्यात सांगा.
आज 1730 हेक्टरचं आमचं हे शेटफळगडे गाव आहे. आज 1200 हेक्टर जवळजवळ आमचं हे शेतीचा पूर्णपणे नुकसान इतकं अतोनात झालं. कांदा, परत गुरांचा चारा पीक, परत आपले ऊसाचं क्षेत्र ते तर झालंच, पण हे जी लोकवस्ती आमची जवळजवळ 1000 घरांची आहे ते पूर्णपणे रात्रीच्या 2 वाजेपर्यंत पाण्याखाली होती. गुरं आणि आजारी व्यक्ती आणि त्यांच्या धान्यासहित त्यांना आज बाहेर काढायला प्रशासनाची मदत आणि आमच्या गावाचे शंकरदादा राऊत आज तटस्थ आमचे सर्व 13चे 13 सदस्य आणि आमच्या गावातील समाज बांधव यांनी शर्तीचे प्रयत्न करून ह्या प्रशासनाच्या मार्फत आम्ही नागेश्वर सभा मंडप येथे ह्यांना शिफ्ट केलं. आणि आपल्या ह्या जीवितहानी होण्यापासून नागेश्वराचं एक सुदैव आणि जानाई मातेचं की जीवितहानी एका तरी आणि पूर्ण झाला की वड्याला अक्षरशः माळीन गावासारखं स्वरूप आलं की आतोनात आलेला फ्लो पाण्याचा कोणाला सैरभैर जनता आणि गुरं काढता काढता काय काहींच्या गाया वाहून गेल्या, काय काहींच्या शेळ्या वाहून गेल्या, काय काहींच्या कांद्याच्या चाळ 500-500 पोती कांद्याचे ज्या बॅगा होत्या त्या वाहून गेल्या. सुदैवाने प्रशासनाकडे आम्ही एकच मागणी करतो, आज महाराष्ट्र शासन आणि जनता यांच्यातील मध्यस्थीचा दुवा हा जिल्हाधिकारी साहेब असतात, पण त्यांनी आज ज्या वेळेस दुष्काळग्रस्तांची मदत इंदापूर तालुक्याला 69% बागायती तालुका असताना सुद्धा गेल्या वेळेस 10 कोटीचा निधी प्रशासनामार्फत मिळाला नाही, बारामती तालुक्याला पूर्णपणे मिळाला. त्याचे प्रूफ सहित आमचे शेतकरी बांधवात आहेत की प्रशासनाकडे आणि प्रवीणभाई माने आमचे आधारस्तंभ मयूरसिंह पाटील दादा यांना एकच निवेदन आम्ही देऊ शकतो की प्रशासनाचा विरोधी पक्षनेता आवाज म्हणून तुम्ही या गावाला पूर्णपणे मदत ही भरभक्कम शेतीसाठी मदत आणि आपल्या गावाच्या जनजीवन, मुलांचे शाळा आणि मुलांचे आता जे हाल झालेत अन्नधान्य हे जे त्याची भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत आणि आम्हाला या गावातून
काल या निसर्गाचा प्रकोप आपल्या गावावर झाल्यानंतर आपण महसूल प्रशासनाशी संपर्क साधला.
हा.
मस्त प्रशासनाशी संपर्क साधल्यानंतर रेस्क्यू टीम किती वेळाने आपल्याकडे आली?
आमच्याकडे रेस्क्यू टीम आलीच नाही. गावातील पहिल्यांदा जे अधिकारी आहेत, विकास अधिकारी आणि आपले तलाठी भाऊसाहेब ग्रामसेवक प्रांत ह्यांच्यानुसार काही अधिकारी आले आणि गावाच्या मदतीने आम्ही बाहेर काढलं. रेस्क्यू टीम एक सुद्धा आलेली नाही आमच्याकडे. आम्ही रात्रीच्या 11:30 वाजेपर्यंत ह्या ओढ्या होतो शेतकरी बांधव आणि त्या लोकांना आम्ही अन्नदान करत होतो. म्हणजे जातपात पंतभेद न हे करता एक माणुसकीच्या नात्यात निसर्गाचा प्रकोप हा कोणावर बी येऊ शकतो, पण अशा वेळेस आमची एक प्रशासनाला मागणी राहील की काळजी करत बसण्यापेक्षा काळजी घेतलेली चांगली असते. प्रशासनाने ज्यावेळेस पाण्याचा आपल्याला फ्लो किती येणार आहे खडकवासल्यातनं कळणार आहे, त्यावेळेस आमच्या अशा वड्यालगतच्या गावांना येऊन प्रशासनाच्या टीमने तळ टोकून इथं मदत आधी पूर्णपणे द्यावी. इथून पुढे आमच्या गावाला असं अडचण येऊ नये.
आपल्या तालुक्यामध्ये तहसीलदार यांच्या नेतृत्वाखाली रेस्क्यू टीम अवेलेबल आहे, तर या तहसीलदारच्या रेस्क्यू टीमला आपण काय आवाहन कराल?
या रेस्क्यू टीमला एकच आव्हान करीन की पूर्णपणे गावाच्या वतीने की पूर्णपणे बैल गेला आणि झोपा केला असला परिस्थिती न होता आज फक्त अधिकारी आल्याच्या नंतर तुम्ही फक्त मीडिया समोर येता किंवा वास्तव्य परिस्थिती संकल्प आणि सिद्धी ह्याच्यामध्ये नियती असती आणि ती नियती म्हणजे ह्या समाज असतो. त्या समाजाला जर कुठल्या शासनाच्या स्कीमा पूर्णपणे मिळवून देता आल्या असत्या तर अधिकारी तटस्थ या गावात पाहिजेत. आज ही जीवितहानी झाली नाही, पण ह्याच्यानंतर जर गावच नाही जगले तर अधिकारी तुम्ही कुठून त्यांच्यावर रुबाब करणार?
आपल्या गावाला मोठ्या प्रमाणावरती अवकाळी पावसाचा किंवा पुराचा तडाखा बसलेला आहे. या तालुक्यामध्ये बऱ्यापैकी राजकीय पुढारी आहेत, परंतु प्रवीण माने यांनी गावाच्या प्रती सद्भावना दाखवत किंवा त्यांचं ते कर्तव्य समजून ते मयूरसिंह पाटील असतील ते दोघे जण आज आपल्या गावाला भेट द्यायला आलेले आहेत. याविषयी आपण काय सांगाल?
पहिल्यांदा मी भैया साहेबांचा मनापासून आभार का व्यक्त करतो की वेळ काळ 24/7 डेज भैया उपलब्ध जनतेसाठी असतात. कुठला कार्यकर्ता आणि पार्टी म्हणून बोलत नाहीत. मी कधी फोन करून द्या, रातच्या 2ला जरी त्यांनी फोन उचललेला आहे आणि पहिल्या प्रशासनाला त्यांनी आदेश देऊन स्वतः आज मयूरदादा पाटील आणि भैयासाहेब आमच्या गावाला आले. त्यांनी भरघोस त्यांच्या सोनाई परिवारातर्फे त्यांना मदतीचं आश्वासन देऊन ती पूर्तता बी लगेच आम्हाला त्यांचे आदेश दिलेले आहेत. आणि या गावाचं मेन म्हणजे की या गावात दशरथदादा माने हे यांचं मूळ गाव पूर्णपणे शैक्षणिक वारसा दादांनी आणि कार्यभूमी हितनं या, त्यामुळं पहिल्यापासून माने परिवाराचं या गावावर विशेष प्रेम आहे आणि आम्हाला अख्ख्या जनतेला त्यांच्याकडनं अपेक्षा नाहीत तर आमचा अधिकार आहे त्यांच्यावर. बाकीच्या पुढाऱ्यांविषयी मी नो कॉमेंट्स म्हणतो, कारण त्यांची मदत ही कधी येते आणि कधी मिळते ह्या गोष्टी आम्ही सुद्धा अनुभवल्यात, ह्या शेतकऱ्यांनी अनुभवल्यात, मदत करतातच.
खरं तर आताच अमोल बोलले आणि खऱ्या अर्थानं काल अतिवृष्टी आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये शेटफळगडे असेल, सणसर असेल किंवा हा जो परिसर निऱ्याचा परिसर कुरवली असेल किंवा निरवांगी असेल, म्हणजे पूर्ण निरा नदीचा सुद्धा या सगळ्या परिसरामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आता तुम्ही येताना पाहिलं असेल, ही जी घरं दिसते आजूबाजूला सगळ्या सगळ्या घरामध्ये गुडघ्या इतकं पाणी त्या घरामध्ये या ठिकाणी सगळं साचलेलं होतं. आता सगळ्यांची लगबग तुम्ही बघितलं, कोणाचं धान्य भिजले, कोणाचे डॉक्युमेंट भिजलेत, कोणाचं कपडे भिजलेले आहेत, काहींनी पसारा आपला ट्रॅक्टरमध्ये काढून ठेवलेला आहे. म्हणजे खूप मोठं नुकसान या ठिकाणी शेतकरी वर्गाचं सगळ्यांचंच या ठिकाणी झालेलं आहे. आम्हाला प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की हे जे पंचनामे सुद्धा मला वाटतं आता या ठिकाणी सुरू आहेत, हे पंचनामे या ठिकाणी सरसकाट कुठलं एक सुद्धा घर या ठिकाणी पंचनामे वाचून या ठिकाणी राहिलं नाही पाहिजे.
सरसकट करा, सरसकट
सरसकाट पंचनामा शेतीच्या नुकसानीचं, घराच्या नुकसानीचं, जनावरांच्या नुकसानीचं, शेतीच्या नुकसानाचं, काही लोकांनी कांदे, विद्यार्थ्यांचं नुकसान, कांद्याच्या काय बॅगा वाहून गेलेल्या आहेत तिथं, तर सगळ्याचं पंचनामा होऊन त्यांना शेतकरी वर्गाला लवकरात लवकर नुकसान भरपाई या ठिकाणी मिळाली पाहिजे.
जाणार शेतीच्या नुकसान, कांद्याचे 500 500 बॅगा कांदे
या गोष्टीसाठी आम्ही प्रशासनाकडनं जरूर पाठपुरावा आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी, आता मयूरदादा आहेत, बाकी सगळी मंडळी आम्ही सगळी करणार आहोत. आणि मला वाटतं मगाच राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादांनी देखील या ठिकाणी पाहणी दौरा या ठिकाणी केलेला आहे. आणखी आम्ही बी आमच्या वतीनं कलेक्टर साहेबांना सुद्धा निवेदन या ठिकाणी आम्ही उद्या किंवा परवा दिवशी पुण्याला जाऊन या ठिकाणी निवेदन देणार आहे. आणि आपल्या शेतकरी वर्गाला तालुक्याचे आमदार दत्तामामा त्यांनी बी मला वाटतं पाहणी दौरा या ठिकाणी केलेला आहे. आम्हाला प्रशासनाकडनं एवढीच अपेक्षा, आता इथं मला वाटतं तलाठी भाऊसाहेब, बाकी सगळे अधिकारी वर्ग सुद्धा इथं आहेत, ग्रामसेवक आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्रातले सगळे डॉक्टर सुद्धा आहेत. आणि आता सुद्धा बघा कसं आभाळ या ठिकाणी आलेलं आहे. आता सुद्धा म्हणजे मला जर आताच मग कोणतरी मगा म्हणलं की खऱ्या अर्थाने रात्री नाही म्हणजे रात्री जर झालं असतं तर जीवितहानी सुद्धा या ठिकाणी झाली, म्हणजे झाली असती.
रात्री जर झाल्या
त्या ठिकाणी राहणार आहे. नुसते पंचनामे होऊन उपयोग नाही, पंचनामे झाल्यानंतर नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही पाठपुरावा या ठिकाणी निश्चित या ठिकाणी करू. आपण पाहत असाल येतानाच तो कसं म्हणजे प्रत्येकच गोष्टीचा आता बघितलं तुम्ही रस्ता सुद्धा बघा आता जाताना ही JCB इथं मशीन पोकलँड इथं ठेवलेली आहे. इकडं पाणी आल्यामुळे इकडं पाणी जात नसल्यामुळं चाऱ्या रस्त्याच्या मध्ये काढलेल्या आहेत असे काढून, आणि मग डांबरी रोड खांदावा लागलेला आहे. आणि हे सगळं कसं वाहत त्या ठिकाणी पाणी चाललं होतं.
एक एक एकराचे रस्ते, एक एक एकर लोकांचे वाहून गेले, अर्धा अर्धा एकराचे रान वाहून गेले.
हा एक एक एकर म्हणजे नुसतं म्हणजे रानं सुद्धा वाहून गेले ते.
नुसार आम्ही GPS नुसार त्याचे फोटो काढलेले. प्रशासनाला आमची एकच विनंती राहील की शेतकऱ्यांना सुद्धा न्याय द्या, कारण शेतकरी आधीच होरपळलेला आहे. अनिश्चिततेचा बाजारभाव, कांद्याला आज 8 रुपये 7 रुपये बाजारभाव आहे.
बरोबर आहे तुम्ही म्हणताय, आम्ही नुकसान भरपाईसाठी आम्ही सगळी पाठपुरावा करू.
प्रशासनाला एवढंच या ठिकाणी आता सांगणार, बायांनी जे सांगितलं त्या पद्धतीने हे आता झालंय, नुकसान झालं. खरं तर हे नुकसान टाळता आलं असतं, कारण पाऊस जवळजवळ एक आठवडा झालं चालू आहे सगळीकडे आणि वड्याच्या शेजारचं गाव आहे आणि ह्या गावाचं जर आपण परिस्थिती बघितली तर जे पलीकडच्या वड्याचं जे पाणी आहे ते वाहून यायला ह्या वड्याला मिळायला कुठलीही त्या ठिकाणी साधन सुविधा ठेवलेली नाही. कुणी त्या वगळीत रस्ते केलेत, कुणी चारी बुजवलेत, कुणी काही ठिकाणी अतिक्रमण झालंय. तर ह्या गोष्टीमुळं खरं तर हा प्रकार घडलाय, कारण ते पाणी यायला ह्या वड्याला मिळायला स्कोप न राहिल्यामुळे ते पाणी सगळीकडे पसरलं आणि ही अभूतपूर्व अशी ह्या गावावर वेळ आली आणि आता पुन्हा पाऊस चालू होतो.
आता पाऊस
पावसाळ्याच्या पूर्वीच या अतिक्रमण असेल किंवा काय आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे याचा बंदोबस्त होणं गरजेचं होतं का?
खरं तर ह्याची दखल 100% प्रशासकीय यंत्रणा कमी पडलेली आहे.
यंत्रणा कमी पडली.
याची दखल खरं तर ग्रामसेवक आहेत, तलाठी आहे, यांनी सुद्धा घ्यायला पाहिजे होती की उद्या जर पाऊस 8 दिवस झाला पाऊस चालू ना म्हणजे इथं होतोय मोठ्या प्रमाणात, विशेषतः शेटफळगडे आणि परिसरामध्ये आणि बारामतीमध्ये, तर त्या संदर्भात पाण्याच्या चाऱ्याचं व्यवस्थापन जे आज केलंय हे ह्याच्या पूर्वी जर केलं असतं तर ही वेळ नक्की आली नसती, गोरगरिबाचे प्रपंच उद्ध्वस्त झाले नसते. तर आता आम्हाला एवढं सांग, ठीक आहे, हा नैसर्गिक आपत्तीचा जरी भाग असला, आदरणीय दादा आहेत ह्या तालुक्याचे आमदार मामा, हे सगळ्यांनी भेटी दिल्या, परंतु ह्याच्यावर न थांबता साठी प्रशासनाने अलर्ट मोडवर इंदापूर तालुक्यात राहणं गरजेचं आहे. विशेषतः तहसीलदाराला मला सांगणं आहे की तुम्ही नुसतं ऑफिसमध्ये बसू नका, तुम्ही सगळ्या तालुक्याचा दौरा करा. अशीच परिस्थिती अजून 10-5 गावामध्ये आहे. तर तहसीलदारांनी सुद्धा जबाबदारपणे या ठिकाणी वागलं पाहिजे आणि तहसीलदारांच्या बाबतीत अनेक तक्रारी या ठिकाणी आहेत आणि जी त्यांच्याकडे जी टीम आहे, रेस्क्यू टीम, ती सुद्धा फिरली पाहिजे तालुक्यात आणि अजून त्यांनी आढावा घेतला पाहिजे, नाहीतर आम्ही या ठिकाणी प्रशासनाला वेठीस धरण्याचं काम नागरिकांकरता करू.
कामाला झाले हो. हा चला की आता डायरेक्ट काय गाडी नाही आहे. चला की जाऊ आता पुढे दादा, चला आता आणि काय.
आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस येतोय, तरी देखील प्रवीण माने हे आणि मयूरसिंह पाटील हे पडत्या पावसामध्ये शेटफळगडे या गावातील दुष्काळ पूरग्रस्त पाहणी करत आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आता पाऊस चालू झालेला आहे.
हे सगळं भिजलं होतं.
पावसामध्ये
भिजलं त्याने टाकलेलं.
जनतेच्या प्रती असलेली सहानुभूती यांची लक्षात येत आहे आणि या पडत्या पावसामध्ये मोठ्या प्रमाणावरती नागरिक देखील उपस्थित आहेत.
भर पावसातच पुरा
बाहेर जर सांडवा फुटला असताना होत होता त्या वाबळ्यांच्या रानापासून रात्री सुद्धा
अरे.
गाव गेलं असतं वाहून, माणसं गेली असती वाहून पदापद.
परत गाव वाहून गेला. मग काय होतं, ज्यावेळेस रस्ते तयार होतात ना त्यावेळेस त्याच्या कडेने जे पुढचा आहे
अहो आता तुमचं 5-5 टनाच्या मुरगाच्या बॅग जाते, त्या गाड्या जाते, त्या माणसाला काय ना
रस्ते तयार होत असताना जे पांदीतला रस्ता, वरचा रस्ता, ते आउटलेटचं पाणी काढून द्यायला जागा राहील.
50 किलोचा माणूस आणि बारकी पोरं तर पटापट वाहून गेली असती.
बरोबर.
जो काल पुराचा तडाखा या गावाला बसलेला आहे.
अभूतपूर्व होत ते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.